बातमी यानंतरच्या शिरूरमधून. शिरूरमधील धामारी येथे सहाशे किलो डाळिंबाची चोरी करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे, तर लाखो रुपयांचं आर्थिक नुकसान झाल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. शिरूर तालुक्यातील धामारी गावात विविध भागांमध्ये डाळिंब चोरीची घटना समोर आल्यानं शेतकऱ्यांमध्ये सध्या सध्या चिंता वाढली आहे आणि कापरे या शेतकऱ्यांच्या शेतामधून तब्बल सहाशे किलो डाळिंब चोरीला गेल्यानं त्यांचं लाखो रुपयांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी, पाहूया.
शेतकरी आपल्या मेहनतीतून, कष्टातून एखाद्या खडकाला सुद्धा सोन्याचं स्वरूप देतो, अशा या बागेत मी आलेलो आहे. आणि हा तर डाळिंबाचा बाग आहे. आपण पाहू शकता की या डाळिंबाच्या बागेमध्ये चोरट्यांनी डल्ला मारला आणि मोठ्या मेहनतीनं पिकवलेलं डाळिंबाच्या पिकावरती या ठिकाणी चोरट्यांनी डल्ला मारून चोरी केलेली आहे. आपण आपण पाहू शकता, मी कॅमेरामॅनना विनंती करतो की या ऐन भरत असणाऱ्या डाळिंब पिकावरती झाडांचं उत्तम प्रतीचं पीक खरं तर शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपल्या मोठ्या कष्टानं आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या ठिकाणी पिकवलं होतं आणि या पिकवलेल्या शेतामधलं डाळिंब खरं तर चोरट्यांनी चोरलेलं आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, काय सांगाल, आपल्या शेतातून डाळिंब चोरी गेलेला आहे आणि ही घटना आपल्याला कधी समजली आणि याच्या याबद्दल आपण काय तक्रार दाखल केली?
ज्यावेळेस मी सकाळचा फेरफटका मारायला आलो होतो त्यावेळेस माझ्या असं निदर्शन झालं की काही झाडांचा माल साधारणतः एक शे पाचशे किलो माल माझ्या झाडावरचा क उतरवलेला आहे. आणि तिथून पुढं मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट कंप्लेंट केली की माझ्या असा असा माल चोरीला गेलेला आहे. पोलीस पोलिसांनी पंचनामा करून माझी रितसर कंप्लेंट नोंदवून घेतलेली आहे. तरी सरकारला अशी विनंती आहे,
साधारणतः या डाळिंबला आता काय बाजार
साधारणतः डाळिंबला बारीक साईज पासून ते मोठ्या साईजपर्यंत शंभर ते तीनशे रुपयापर्यंत माझं मार्केट आहे त्याला.
आहे? नक्की तुमचं किती रुपयाचं नुकसान झालेलं आहे?
साधारणतः माझं लाखभर रुपयाचं नुकसान झालेलं आहे.
अमोल दरेकर, Jai Maharashtra, शिरूर, पुणे.